मित्रांनो नमस्कार. बऱ्याचदा काय होतं, शेती आपल्या नावावर तर भरपूर असते, पण ताब्यामध्ये असं वाटतं आपल्याला की कमी आहे. आपल्याला एखाद्या आपल्या शेजाऱ्याकडे शंका पण असेल, याच्याकडे आपली शेती निघते 10 गुंठे 20 गुंठे जी काय असेल ते, आणि त्याला जर आपण विनंती केलं की बाबा रे आपण शेती मोजून घेऊ, दोघांमध्ये जी काय निघेल ते आपण एकमेकाला सोडू, पण तो जर तयार होत नसेल तर अशा वेळेस काय करावे? सर्वप्रथम काय करा, मोजणी कार्यालयामध्ये भूमी अभिलेखमध्ये अर्ज द्या आणि तुमच्या क्षेत्रापुरती हद्द कायम तुमची नेमका ताबा किती आहे ही मोजणी करून घ्या. त्यात तुम्हाला अंदाजा कळेल की तुमची शेती किती कमी आहे आणि शेजाऱ्याने तुमची शेती कोणाकोणी किती किती अतिक्रमित केली आहे. नंतर तो नकाशा आणि काही शेजाऱ्यांचे बयान घेऊन तुम्ही दिवाणी न्यायालयामध्ये रिकव्हरी ऑफ पोझिशन सूट टाकू शकता. त्यामध्ये ही मोजणी पहिली झालेली तुम्हाला काम येईल. नंतर तुम्हाला कोर्टामध्ये जॉईंट मेजरमेंट दोघांच्या संयुक्त मोजणीचा अर्ज द्या. त्यामधून भरपूर काही गोष्टी निघतील की कोणाकडे किती जमीन आहे आणि त्या नकाशाच्या आधारे तुम्ही तुमची केस कोर्टामध्ये जिंकू शकता. अशा माहितीकरता मला फॉलो करा, ही रील सेव्ह करा आणि शेअर करा. धन्यवाद.